नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा 23 नोव्हेंबर 2025ला महा TET examination झालेलं आहे आणि या महा TET एक्झामिनेशनमध्ये आपण जर पेपर क्रमांक 2 सामाजिक विज्ञान दिलेला आहे तर या सामाजिक विज्ञानावर आधारित 60 गुणांसाठी प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेलं. आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण 23 नोव्हेंबर 2025ला झालेला जो आपला पेपर आहे त्याचं संभावित जे Answer Key आहे, Answer Key आपण डिस्कशन करणार आहोत. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, हे एक स्कोर चेक करण्यामध्ये आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर जे आहे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर आपण ही महा TET examination दिलेली आहे तर सामाजिक विज्ञानामध्ये आपण किती स्कोर केलेलं हे आपण चेक करू शकता. आणि सोबतच 2026चं महा TET एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात, सो पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळणार. लाईव्ह सेशन्स आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये पाहिजे तितक्यादा बघू शकतो. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, आपल्या प्रॅक्टिसकरिता MCQs आणि PYQs देखील अवेलेबल आहे. या कोर्सची दोनही पेपरची फीज आहे 3000 रुपये. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही MAHA TET 2026च्या कोर्सला अभ्यास करू शकता ऑफिशियल नंबर्सचा वापर करून. सुरुवात करूया. तर बघा, सामाजिक विज्ञानावर आधारित प्रश्न आपल्याला बघायचा आहे. इथे पहिला प्रश्न म्हणजे 91 हा जो आहे ना सेट सी आहे, सी क्रमांकाचा संच आहे मित्रांनो हा, ज्यातून आपण डिस्कशन करीत आहोत. तर सामाजिक विज्ञानावर 91 पासून सुरुवात झालेली स्वदेशी बनावटीचा पहिला संगणक तयार करण्यात कोणत्या संस्थेचे योगदान आहे? तर ही संस्था आहे Centre for Development of Advance Computing, option क्रमांक सी. समोर बघा, विधान अ, भारत हा एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभरात ओळखला जातो. ब आहे, जागतिकीकरणाच्या लाटेत एकत्र कुटुंब पद्धतीला चालना मिळाली. इथे योग्य उत्तर आहे अ बरोबर आणि ब चूक, म्हणजे ऑप्शन क्रमांक अ. ठीक आहे, पहिला 92चा ए. रियासतकार या नावाने ओळखले जाणारे गोविंद सरदेसाई आहे, ऑप्शन बी. त्यानंतर जोड्या लावायचा आहे, तर इथे लक्षात घ्या, महाराष्ट्र लावणी, ठीक आहे, आंध्र प्रदेश कुचिपुडम, केरळ जे आहे मोहिनी अट्टम आणि तमिळनाडू भरतनाट्यम. सो इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक 2.
समोर खालील विधाने अभ्यासायचं आहे. तर विधानं दिलेली आहे. या युगात प्राण्यांचा उपयोग सामानांचं ने आण करण्यासाठी होऊ लागलं. या युगात व्यापार दळणवळणाचं विकसित झालं आणि मातीची भांडी चाकावर घडवलं. हा युग आहे नवाश्म युग. यानंतर गटातनं बसणारा शब्द आहे वय्य, चमन्ना, काय म्हणतात त्याला, आमार, then नाव्य. सो योग्य आहे वय्य. यानंतरचा प्रश्न आहे, हे इंग्लिशवाले स्टुडंट यातून बघू शकता. 97चं बघा, हडप्पा ठिकाणे आणि जोडे. आता दैमाबाद कुठे आहे? दक्षिणेत महाराष्ट्र. ठीक आहे. राखीगडी कुठे आहे? राखीगडी हरियाणा. लोथल आहे आपलं गुजरातला आणि कालीबंगन राजस्थानला. या अनुषंगाने ऑप्शन पहिला जो आहे इथे योग्य आहे. 1857चं स्वतंत्र लढ्याशी संबंधित योग्य आपल्याला काय करायचं आहे, कालानुक्रम इथे मांडायला सांगितलेला आहे. तर इथे योग्य आहे ऑप्शन क्रमांक पर्टिक्युलर 4. ठीक आहे. तात्या टोप्यांना फाशी, दिल्ली परत सैन्य, ब्रिटिश सैन्य आणण्यात आले, बराकपूर मंगल पांडेचा असंतोष सगळ्यात पहिले ही, त्यानंतर होणार हिंदी शिपायांचं दिल्लीवर वर्चस्व करणं, त्यानंतर तात्या टोप्यांना फाशी आणि सरते शेवटी दिल्ली परत मिळवण्याचं ब्रिटिश सैन्य दिल्लीत आले. यानंतर आहे एबेल एन्ज्यूस तस्मान व कॅप्टन जेम्स कुक यांनी डॅश या प्रदेशाचं सागरी मोहीम जी आहे काढल्या. तर हे आहे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या. आता पर्टिक्युलर हा सिम्बॉल आहे, तर हा सिम्बॉल जे आहे ना सिएटोचा आहे. ठीक आहे, सिएटो कराराचं बोधचिन्ह. हडप्पा संस्कृतीच्या उत्खननात आढळलेले जे मुद्रा आहे तर ते स्टीस्टाईल या नावाच्या दगडापासून बनवल्या जायच्या. इथे अचूक साखळी आपल्याला काय करायचं आहे, ओळखायची, तर ती आहे चंद्रगुप्त मौर्य जुनागड जवळ सुदर्शन तलाव हे योग्य आहे. ठीक आहे. यानंतरचं 103 क्रमांकाच्या प्रश्नावर आपण जाऊया. 103 आहे चुकीची जोडी आपल्याला भारवी कुमार संभव हे चुकीची जोडी आहे. त्यानंतर योग्य जोड्या आपल्याला परत इथे जोड्या लावायचा आहे आणि मी पूर्वी सुद्धा सांगितलेलं होतं तुम्हाला की जोड्यांवर प्रश्न येतं. तर मंत्री जे आहे मंत्री जे आहे परराष्ट्र व्यवहार, अमात्य जे आपल्याला दिसून येतं त्यांचं आहे राज्याचा जमा खर्च आणि सुमंत जे आहे परराज्याशी संबंध ठेवणे.
ठीक आहे, नेक्स्ट म्हणजे याचं काय योग्य आहे? Option A. Dantaji आणि जनकोजी शिंदे यांना उत्तरेस पाठवण्यात आले का बरं? ठीक आहे, कारण होतं पंजाबवर पकड जी आहे करण्यासाठी, नजीब खानाचं परिपक्व करण्यासाठी. छत्रपती संभाजी महाराजांचं ग्रंथ म्हणजे बुधभूषण. जगाचा कारखाना असं वर्णन इंग्लंड या देशाचं केलं जातं. भारतीय समाजसुधारक या संबंधित चुकीची जोडी म्हणजे इथे राम कृष्ण मिशन, स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे पुढील घटनाक्रम. आता बघा, ही घटना सर्वात पहिली कुठली? आता बंगालची फाळणी कधी झाली? 1905ला घोषणा झाली. इथे रद्द म्हटलेलं आहे तर रद्द झालेली आहे 1911ला. हे एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना 1784ला, भारत सेवक समाज 1905ला. ठीक आहे, आणि हे जे पहिलं अधिवेशन झालेलं होतं काँग्रेसचं ते 1885ला. सो पहिली म्हटलं तर ऑब्व्हियसली 1784 एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना. समोर जाऊया आपण प्रश्न 110 क्रमांकाचं. पुढीलपैकी शैक्षणिक संस्थानांच्या स्थापनेच्या वर्षानुसार क्रम लावा. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 1966. ओके. महाराष्ट्र कला संचालनालय 1965. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद 1964. Then Maharashtra राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ 1967. ऑप्शन क्रमांक इथे 4 जो आहे क, ब, अ, ड योग्य आहे. 111 क्रमांकाचं व्यक्तींच्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागणे याला संविधानात्मक उपाययोजनेचा हक्क याचं उदाहरण आहे. महाराष्ट्र विधान परिषदेबाबत चुकीचं काय आहे? तर अँग्लो इंडियन समाजाचं पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजात एक प्रतिनिधी राज्यपाल विधान परिषदेत नेमतात. चौथं विधाने वाचायचं आहे. अ आहे 1914 ते 1918 यामध्ये पहिले महायुद्ध झाले. ब आहे पहिल्या महायुद्धात Britain, France, Russia, Italy, America मित्र राष्ट्र होते. आणि विधान क आहे पहिल्या महायुद्धात जर्मनी, ऑस्ट्रेलिया, हंगेरी, तुर्कस्तान, बल्गेरिया ही मध्यगत राष्ट्रांचा गट होता. तर इथे जे आहे ना ऑप्शन क्रमांक अ, ठीक आहे, अ, ब आणि क तीनही योग्य विधाने आहे.
भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वातील कलम हे 51 नुसार जे आहे परराष्ट्र धोरणाची चौकट स्पष्ट करण्यात येतं. मॅकमोहन रेषा जी आहे भारत व चीन या दोन देशातील आंतरराष्ट्रीय सीमेशी संबंधित आहे. भारतीय संविधानात कलम 124 जे आहे निवडणूक आयोगाची स्वतंत्रता संबंधित आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रात जिल्हा परिषद गटात न बसणारा हे मुंबई उपनगर आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतरचा प्रश्न आपण 118 क्रमांकाचा घेऊया. नगर परिषद मुख्याधिकारी आणि महानगरपालिकाचं आयुक्त. ठीक आहे, वरील विधाने अभ्यासात घ्या. हे संविधान इसवी सन 1789 मध्ये अंमलात आलं. या संविधानात 7 कलमांचा समावेश आहे आणि हे लिखित स्वरूपाचे आहे, तर हे अमेरिकेचं आहे, ऑप्शन अ. आम्ही भारताचे लोक या संविधानाच्या उद्देशिकेची काय आहे सुरुवात होते. कोणती अशी नदी आहे जी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जातं? तर ही आहे नर्मदा. भारतात जागृत ज्वालामुखी हे अंदमान बेट येथे आपल्याला पाहायला मिळतं. हवा कोरडी आणि उष्ण असल्यास बाष्पीकरणाचा वेग हा वाढतो. आफ्रिका खंडातील 3 पर्वतीय शिखरे विषुववृत्तात असून बर्फाच्छादित असतात, याचं कारण काय? कारण आहे ही शिखरे हिमरेषेपेक्षा जास्त उंचीवर आहेत. नेक्स्ट आहे बोरियल वने जे आहे त्याला समशीतोष्ण कटिबंधीय वने या प्रकारात हे मोडतात. तापमान जेव्हा बदलतो तेव्हा संवेदनशील द्रव्य घटक अल्कोहोलचं तापमान जे आहे -39 सेल्सिअसमध्ये गोठण बिंदू दर्शवतो. दूरसंचार सेवेत विकासामुळे देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो, कारण दूरसंचार सेवा जाळ देशात सर्वत्र जे आहे केले जाते. भूगोलाच्या नकाशाच्या तंत्रांचा अभ्यास करण्यासाठी भूमाहिती शास्त्र या विषयांचं आकलन करण्यास मदत होतं. पनामा कालवा जे आहे कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर ते अटलांटिका आणि पॅसिफिक महासागरांना तो जोडतो. समोर 130 क्रमांकाचा प्रश्न आहे. कॅरिबियन समुद्रात निर्माण होणारी जे चक्रीवादळे आहेत त्यांना हरिकेन्स असं आपण म्हणतो. वाळूचा तांडा हे भुरळ जे आहे वारा या बाह्य कारकामुळे तयार होतं. खालीलपैकी कुठला प्रदेश साखर कारखान्यासाठी अधिक योग्य आहे? तर जिथे ऊस उत्पादन होतं ते क्षेत्र.
सागरी निक्षेपात पुढीलपैकी कुठल्या घटकांचं समावेशन होतं? तर हे अतिसूक्ष्म माती, सागरी वनस्पती आणि प्राण्यांचं जीवाश्म यांचं समावेशन होतो. तर हे किती वाजले असतील? तर रेखावृत्त आणि वेळ दिला आहे, तर ऑप्शन क्रमांक सकाळचं 5 योग्य उत्तर आहे. 22 जून उत्तर ध्रुवावर 24 तासाचा दिवस असतो. ठीक आहे. हिमरस्ते हे पुढीलपैकी आपल्याला दिसून येतं. हिवाळ्यात जे आहे गोठलेल्या रस्त्यांचं हिम काढून तयार होतं. लोकसंख्येच्या वितरण काही प्रदेशात दाट असतं. आता हे दाट असण्याचं कारण काय आहे? कारण तिथे शेती आणि उद्योगधंद्याचा विकास जो आहे अधिक असतो. साओ पावलो येथे मानवी वस्ती दाट आहे. का बरं? कारण हवामान, खनिज, शेती सर्व पूरक आहे. यानंतर 140 वर जाऊया आपण. ठीक आहे. कमाल व किमान चलातील फरकास मूल्याला काय म्हणतो? श्रेणी म्हणतो. कक्षा, रेंज इंग्लिशमध्ये याला आपण म्हणतो. ठीक आहे. मळ्याच्या शेतीचे वैशिष्ट्ये अचूक यामधून ओळखायचं आहे. ठीक आहे. तर योग्य आहे शेतीचा आकार लहान, अन्नधान्य उत्पादन कमी, शास्त्रशुद्ध प्रयोगाद्वारे आणि मनुष्यबळाचा वापर जास्त. खालीलपैकी कोणत्या खंडात नद्या कालव्यांना जोडून मार्ग तयार झाले? तर हे ऑप्शन ए युरोप. नॉट्स हे परिणाम आहे कशाचं? तर वाऱ्यांचा. ओके. बंगळूर शहर कोणत्या दिशेत मुंबई शहर आहे? तर हे वायव्य आहे मित्रांनो. बारखान हे भूरूप जे आहे हे वारा, ठीक आहे, संचलन कार्य आहे. आफ्रिकेतील कांगरो नदीच्या खोऱ्यात आपल्याला काय दिसून येतं? आरोह प्रकारचा पर्जन्य. रांची जे आहे हे पर्यटन स्थळ झारखंड राज्यात आहे. भारतात एक प्रमाण वेळ निश्चित केली असून ती ब्राझीलमध्ये जे आहे ना 4 प्रमाण वेळा निश्चित आहे. खालीलपैकी कोणता उद्योग स्थानमुक्त आहे? तर हे वस्त्र उद्योग. समान वैशिष्ट्यांचं अचूक जोडी ओळखायची आहे, तर इथे आपलं येणार ऑप्शन अ. ठीक आहे. थरची, सुदाम वाळवंट, गोबीचे वाळवंट आणि अरब वाळवंट. भू स्थल निर्देशनासाठी नद्यांचं मार्ग जे आहे निळ्या रंगाने दर्शवतात. सो अशा प्रकारे हे 150 पैकी तुम्ही आपलं स्कोर चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. सोबतच महा TET एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला समोर नेण्यासाठी कोर्स देखील आपलं अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स इथे दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.